चांदूर रेल्वे amravati मार्गावर कार रस्त्याच्या कडेला उतरून झालेल्या अपघातामध्ये धामणगाव रेल्वे येथील युवकाला आपला जीव गमवावा लागला. सदर अपघात हा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या गैरकारभारामुळे झाला असल्याचे बोलले जात आहे. तर सार्वजनिक बांधकाम विभाग आणखी किती लोकांचे जीव घेईल असा रास्त प्रश्न जनतेकडून उपस्थित केला जात आहे. प्राप्त माहितीनुसार धामणगाव येथील शशांक तायवाडे वय वर्षे 39 हे आपल्या i20 या चारचाकी वाहनाने रस्त्यावरून जात असताना रस्त्याच्या कडा ह्या भरल्या नसल्याने त्यांचे गाडीवरील संतुलन सुटले आणि गाडी रस्त्याच्या खाली उतरून पलटल्याने हा अपघात घडल्याचे बोलल्या जात आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार काही दिवसांपूर्वी याच कारणामुळे आरोग्य विभागामध्ये कार्यरत कर्मचाऱ्याचा याच ठिकाणी अपघाती मृत्यू झाला होता. त्यानंतर देखील निगरगट्ट प्रशासनाने या बाबतीमध्ये कुठलीही गंभीरता दाखवली नव्हती. त्याचवेळी सार्वजनिक बांधकाम विभागाने आपली जबाबदारी समजून खबरदारी म्हणून काही उपाययोजना केली असती तर शशांक आज जिवंत असता असे जनतेचे म्हणणे आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग आणखी किती जीव घेणार असा रास्त प्रश्न जनतेकडून उपस्थित केला जात आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि वन विभागामध्ये जमिनीच्या मालकीला घेऊन वाद असल्याची चर्चा या घटनेनंतर सोशल मीडियावर सुरू झालेल्या चर्चेनुसार या रस्त्यावरील काही जमिनीवर वन विभाग आपला हक्क दाखवित आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार वन विभाग हा कामामध्ये आडकाठी आणत असल्याने त्या ठिकाणच्या रस्त्याच्या कडा ह्या भरल्या नसल्याचे आणि अर्धवट काम असल्याचे सांगण्यात येते. या अनुषंगाने काम सुरू असतानाच त्यावर आक्षेप का घेतला नाही असा सुद्धा प्रश्न उपस्थित केला जात आहे. या घटनेनंतर जनप्रक्षोभ फार उसळलेला आहे. नागरिक यासाठी बांधकाम विभाग आणि वन विभागाला दोषी ठरवित आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाने आपली जबाबदारी समजून कंत्राटदाराकडून काम योग्यरित्या करून घेतले असते तर एक उमदा कार्यकर्ता असा सहजासहजी आमच्यातून निघून गेला नसता असे सुद्धा धामणगाववासियांचे म्हणणे आहे. विदर्भ न्यूज करिता चांदूर रेल्वे येथून बंडू आठवले यांचा हा वृत्तांत.